नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा चाललेलो आपण फिरायला मित्रांसोबत. आता येतोय बडबड आपला यायला आणि आज कुठे जाणार आहे ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला नक्की बघायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. तर आलेला आहे बडबड आता घ्यायला मला आता. तर आता गप्पेला घेतलेली आहे, गप्पे आहे आपल्या गाडीत, गाडी चालवतो त्यामुळे व्हिडिओ करताना आली. आणि आता सूरज आणि अंबिकाला घ्यायला आलेलो आहे ऑलोप्यामध्ये. तर बसले सगळे गाडीत आणि भावेश पण आलेला आहे. वाडी बघताय तुम्ही, वाडी भावेश पण आहे, वाडी गप्पे आहे, खोट्या वाडी पण बसलेला आहे. आणि आता पुढे जातो आपण, अंजनीला चाललेलो आहे आज खास करून. तर थोड्या वेळात भेटूया तुम्हाला आपण. आणि पुन्हा एकदा पोहोचलेलो आहे कॉलेज जवळ, रिगल कॉलेज, अकरावी बारावी मधल्या आपलं ऐतिहासिक कॉलेज आहे. दगडी फेक झालेली आहे इथं, बॉम्बस्फोट कॉलेज पोरं पार्टी आहेत.
गाडी
तुमच्यासाठी स्पेशल. तर मित्रांनो आता आलोय अंजनाथ गावात. समोर बघू शकतो तुम्ही, इकडे काय समुद्र आहे राईट साईडला. आणि आता पुढे आपण लाईट हाऊसला होतोय. तो पुढे तर एक समोर एक सुंदर डॅम आहे, आम्ही गेलेलो मा मागे तिथनं. आता गोपाळगडला आणि लाईट हाऊसच्या दिशेने चाललेलो आहे. वरती खूप उंच चढ आहे. बाकी पाठीमागे एन्जॉय चालू आहे. समोर गाडी पण आडवी आलेली आहे. आता सावकाश सावकाश घे पाठी,
तो येतोय तुझ्या पुढे, आता रिवर्स घ्यायला सांगतोय तो.
घे पाठी येऊन दे, घे सावकाश घे.
थोडं पाठी लक्षात पाठी बघा जरा अवस्था काय आहे ती.
हा बॅग आहे पाठी.
म्हणजे वेळ म्हणजे वेळ
आमच्या आम्ही
आणि आता सुद्धा चाललेला आहे वरत्या अंगाला. चढ मोठा आहे. कानटोपी घातलेली आहे डोक्यावर, कानटोपी.
आपली नक्की इकडे जायचं ना आपल्याला.
वाळपाटा वाळपाटा जायचं आहे.
वाळपडा वाळपडा.
खालच्या अंगाला घे, राईटला घुसव.
काकाची उतरली वाटते.
हे पोहोचलेलं आता लाईट हाऊस इथे. आता गाडी जरा पार्क करूया आपण आणि जाऊया आता पुढे आपण. गाडी पार्किंग काम पण चालू आहे बऱ्यापैकी.
चुकीचं आलोय रे.
खूप वर्षानंतर आलोय आपण इकडे. नाही नाही बरोबर आहे, रस्ता बरोबर आहे रे, रस्ता बरोबर आहे, परफेक्ट आहे.
लाकूड आहे रे.
खूप वर्षानंतर आलो त्यामुळे तुम्हाला कदाचित पावसाळ्यासारखं वाटलं असेल. तर आता पोचलेलं आहे अंजनवेलला. आता जातोय, बाकीचे आपले पुढे गेले सगळे, मी आणि कुठे थांबलेलो जरा. भेळ वगैरे पण करायचं सगळं साहित्य आणलेलं आहे. तर इथं करता आलं तर बघा यायचं, नाही तर कुठेतरी पुढे जाऊन आपण करू. समोर आत आल्यानंतर इकडे लेफ्ट साईडला अंजनवेलचं आपलं लाईट हाऊस आहे, हे बघा तुम्हाला दाखवतो, इकडे आहे. आणि बघा इकडे टाकळेश्वरचं मंदिर आहे देवाचं, खूप जुनं बांधकाम दिसतंय. साईडला एकदम स्वच्छता ठेवलेली आहे मंदिराच्या आसपासमध्ये सगळीकडे सगळीकडे स्वच्छता ठेवलेली आहे. तर आता चालत चाललेलं आहे. खालती एक स्पॉट आहे तिकडे आपले सगळे मंडळी आहेत, गाडी लावलेली आहे पाठी, बडबडची गाडी.
सूर्य घालवला.
मी नाही करावं.
आणि आता जातोय पुढे.
काय आपलं टायमिंग आलो बरोबर आलो. वेळ आपण वेळेतच निघालो नाही तर काय करणार.
वेळेला केळे झालेला आहे, आता केळ्याचं आपण दुधात टाकून हे करू, श्रीखंड करून खाऊ चपातीसोबत.
हा. श्रीखंड. श्रीखंड करू.
जाऊ दे, काहीतरी करतायत.
हिडन स्पॉटला आता जातोय आपण.
नाही ते नाही समजत.
मगर मगर आहे रे,
हे बघ कपल जातात दोन पुढे.
कपल आहे बघा, दोन कपल आमचे
रुपालीला पाठवायला
झूम इन कर दोघांवरती.
सांग दोघे एकत्र आहेत म्हणून.
लग्नासाठी
स्व इच्छेने निघाले ते उमेदवार.
उत्सुक असलेले. बाकी गँग बँग पार्टी आहे आपली. हे बघा हिडन स्पॉट. ओ भेटणार भेटणार.
हा भेटला भेटला भेटला.
ओ my गॉड, माहोल बघा, फील आहे फील आहे. आम्ही जरा वाळफाटा जाऊन आलो.
येशील खाली येशील.
हो हो फुल ऑन मूड, एकदम कडक.
सनसेट घेता घेता तुला घ्यायला लागेल.
आणि आपण आता जातोय ते समोर तिथे त्या साईडला. आता जाऊया पुढच्या स्पॉटला. चला चला, पाळा पाळा लवकर, काहीच वेळ आहे.
तर बघितलं कशा प्रकारे आपण मजा केलेली आहे वगैरे.
पहिला ए पहिला ह्याचा ब्लॉग मगाशी आंघोळ करताना पहिला तू आहे.
हा हा असं घेतलेलं आपण. आणि निसर्ग एवढा सुंदर आहे ना इकडे, म्हणजे सनसेट बघायला खास गर्दी खूप होती, त्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही.
माझा ब्लॉग
आपले सगळे फोटोशूट वगैरे करून झालेले आहेत, व्हिडिओ जेवढा कॅप्चर करता आले तेवढे केलेले आहेत मी. आणि आत्ता जातोय आम्ही जिथे आम्ही स्टे करणार आहे आज त्या ठिकाणी जातो. तिथनं पण जो नजारा आहे तो एकदम सुंदर नजारा आहे. तर तिथे गेल्यानंतर दाखवून कसा काय तिथं म्हणजे ते राहायचा काय खर्च वगैरे आहे, जेवणाचं कसं काय तुम्ही अरेंज करू शकता, ते पण तुम्हाला तिथं मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन मी. साधारण एक पाचशे मीटर आलेलो आहे
आणि आता फ्रंट जात आहे आम्ही शंभर किलोमीटर.
आणि आता फ्रंट जातो आहे आपण, फ्रंट साईडनी. अंधार माझं सोबती आहे
ए कुठे ते हे करते पुढचं दाखव व्ह्यू कसा आहे बघ एकदम भुताटकी.
बघा, भूत भूतडकी बघा.
एलईडी पाहिजे ना तुला, घे.
ए हा बघ, हा लय गावठी आहे.
हे बघ, हे लटकलेत बघ वर.
किल्ल्याकडे जाता ना काय?
आता आपण आता किल्ल्याच्या इकडे त्या साईडला लेफ्ट साईडला गेल्यानंतर आहे ना एक फार्म हाऊस आहे.
हा दोन मागे झाले, दोन खाली जाते. आहे काय हे काय
तर आता आपण फार्म हाऊसवर जाणार आहे. फार्म हाऊस दाखवत होतो, जे लोकेशन आहे एकदम भारी आहे. आता थोडा काळोख झाला त्यामुळे तिथे गेल्यावर दिसेल की नाही सांगू शकत नाही थोडं, पण तिथला जो माहोल आहे ते मी तुम्हाला फोटोमध्ये टाकेनच की कशा प्रकारे आहे.
आता आलं. एक काम कर, पाईप घे सगळ्या तोंडाला.
आणि सकाळी जेव्हा आम्ही उठू तेव्हा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते एकदम माहोल तो.
अरे असं गावलं ना, गावलंच कॅमेरा.
तर मित्रांनो पोचलेले आता फार्म हाऊसवर. सगळी गाडीनं सामान काढताना भावेश आणि बडबड. हे बघा फार्म हाऊस इकडे आहे, इकडे फार्म हाऊस आहे आपला. आणि सकाळी दाखवीन तुम्हाला मी थोडं, आता थोडं काळोख झाल्यामुळे. आणि तिकडे बोट आहे, म्हणजे तुम्हाला शूट वगैरे करायचं असेल ना तर बोट वगैरे छान आहे. आणि समोर सगळा आपला समुद्र आहे बघा, दिसणार ना तुम्हाला. आणि राईट साईडला बघितलं तर गोपाळगड, गोपाळगडच्या बरोबर साईडलाच आहे किनारा या फार्म हाऊस म्हणून आहे. आणि राहण्याची एकदम उत्तम सोय आहे. समोर यंत्रण दिसतंय तुम्हाला, ते बघा ते लाईट जे चमकते ते यंत्रण. आणि आज जातो आता दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे. इकडे आपली तयारी झाली, इकडे एन्जॉयमेंट चालू आहे आतमध्ये. आणि आपले कार्यकर्ते मित्रमंडळी काम करताना आहे बघा. भेळ मेन्यू आपला आहे आजचा भेळ. थोड्या वेळाने तंदूर लावणार, ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता भेळ करूया.
आम्ही कांदे तोडतो.
आपली आवड असेल तर सवड अशी भेळ करायचा प्रयत्न चालू आहे. कांदा कापताना आहे भावेश, इकडे टॅमॅटो कापतोय गोट्या. बाकी ऍक्शन इकडे दोघांचे आहे चालू आहे.
ऍक्शन चालू आहे.
तर भेळ झालेली आताच.
अरे हा घासा होता त्या सॉसला.
हे बघा कुकबाय गोट्या, भावेश, सूरज, कप्प्या. हा का हा कामधंदा करत नाही, फक्त ऍक्शन झालं याची.
पाणी
तर आता चव घेऊया आणि सांगतो तुम्हाला दणका झाले काय. ये वाटे नाचा
चाललंय ना त्यांचं. हे काय मध्येच मध्येच काय?
ए, ते पिशवी ढकल मागे. गप्पे, पिशवी ढकल मागे पुढं.
हा हा लावणी आला.
तर भेळ खाऊन झालेली आहे मस्त की मस्त आली, चविष्ट झाली एकदम भेळ चटकदार. आणि आता तंदूर करायला सुरुवात केलेली आहे, पुढे लावलेली आहे. तर आता तार घेऊन आलेला आहे गोट्या घरातनं, घरातनं येताना घेऊन आलेला आहे. तारेवर कार्यक्रम करणार आहे,
तारेवरची कसरत करणार.
तारेवरची कसरत कुठलं गाणं ते. आणि आमचे कु हे शेफ मास्टर भावेश नाजरे सांगताना आम्ही आम्ही सारे खवय्ये.
देताना ग्रँड मास्टर टिप्स देताना
आणि ऑस्ट्रेलियातनं आलेले कुक शुभम अवसरे.
वॉशिंग्टन वाले कमी आणि नेपाळवाले जास्त दिसत आहेत.
साबजी साबजी हो जाएगा.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजले सात, उठलेलो आहे सगळेजण. आणि पाठचा माहोल बघा, तुम्हाला बोललेलं ना की स्पॉट एक नंबर आहे. समोर तुम्ही बघू शकता की इकडे गोपाळगड आहे आणि त्याच्या समोरच हा किनारा आहे, किनारा फार्म हाऊस आहे. इकडे गाडी पण एकदम जवळ येते पार्किंगला. आणि हे बघा साईड व्ह्यू बघा, एकदम जन्नत. आणि अजून एक खास गोष्ट आहे ती म्हणजे किनारा फार्म हाऊसला लागूनच साईडला व्ह्यू समुद्राचा. हा बघा, थोडं धुकं आहे पण एक नंबर आहे, एकदम कडक. मित्रांनो, काल तुम्ही बघितले कशा वगैरे आपण बार्बेक्यू वगैरे केलेला. बिर्याणी आपण घरात नाही घेऊन आलेलो तिकडनं चिपळूणवरून आणि ते गरम केलेलं. तर गरम करायला वगैरे तुम्हाला इथं गॅस वगैरे दिलेला आहे त्यांनी आणि पाण्याच्या बाटल्या वगैरे आहे. राहण्याची एकदम उत्तम सोय आहे. म्हणजे बघायला गेलात तर साधारण एक दहा माणसं तुमची तिथं आरामात झोपू शकतात. छान आहे एकदम राहायला, हवेशीर वातावरण आहे. पंखा लावायची पण गरज पडली नाही. रात्री एवढी थंडी वाजली आम्हाला की खूप मजा आली, पण एकदम सुंदर होता. आणि काल आपण इथेच बार्बेक्यू केलेला आपण. हे बघा, तांदूळ आपण इथं फ्राय केलेली. आणि अजून एक स्पॉट बघायला गेलात तर ते म्हणजे समोरच आहे बोटीच्या इथे सेल्फी पॉईंट आहे खास करून. दाखवतो तुम्हाला. चला, खालती बोट जाते.
तर मित्रांनो, आपला किल्ल्यावर चाललेलो आहे गोपाळगडावर. जवळच अगदी हाकेच्या अंतरावर आहे, म्हणजे आपल्या किनारा फार्म हाऊसपासून आता चालत समोर चाललो बघा, समोरच गोविंद गोपाळगड आहे. तर येऊया मस्त की राऊंड मारून आपण आतमधनं. काम अजून चालू आहे इथे बरं, की सगळे बांधबीन वगैरे टाकतात की साईडला फार्म हाऊसला. आणि हे बघा गोपाळगड समोरच, अगदी गोपाळगडच्या रस्त्याला आल्यानंतर किल्ल्याच्या बरोबर साईडलाच किनारा फार्म हाऊस. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया गोपाळगडचा इतिहास. गोपाळगड किल्ला विजापूरच्या आदिलशहाने सोळाव्या शतकात बांधला. इसवी सन सोळाशे साठमध्ये शिव शिवछत्रपतींनी तो जिंकला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मोगल आक्रमणाच्या धामधुमीचा फायदा घेऊन सिद्दी खैरात खानने तो इतिहास इसवी सन सोळाशे नव्याण्णवमध्ये जिंकला. त्यानंतर इसवी सन सतराशे चव्वेचाळीसमध्ये तुळाजी आंग्रेने तो जिंक जिंकेपर्यंत तो सिद्दीच्याच ताब्यात राहिला. या काळात सिद्दींनी किल्ल्याचा विस्तार करून त्यात सुधारणा केल्या. तर नंतर सु तुळाजी आंग्रेने त्यांचा विस्तार केला. इसवी सन अठराशे अठरा रोजी कर्नल केनेडी याने किल्ल्याचा ताबा घेतला व नंतर स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत तो ब्रिटिशांच्याच ताब्यात होता. तर प्रश्न राहतो, या किल्ल्यात किल्ल्याला गोपाळगड नाव कसे पडले? आपणास माहिती असेल, तुळाजी आंग्रे हे कृष्णभक्त होते. त्यांनी जेव्हा या हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा याचे नाव गोपाळगड करण्यात आले. धन्यवाद. तरी पण सकाळ गाड्या एवढ्या.
गाड्या लागल्या.
टेंट लावला नाही आहे वरती, बरोबर.
वर टेंट लावलं हा.
हां, इथे कोणी टेंट लावलेला आहे, तर बघू शकता. आणि आपले लाईटी कुठे गेली सगळी? येतात पाटणाला. चांगला मोहर आलेला आहे.
हो काय काय
आणि हे बघा कैरी कैऱ्या यायला पण सुरुवात झालेल्या आहेत. एकदम कडक मग सुंदर.
काल पण
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला
सबस्क्राईब करायला.
विसरू नका. धन्यवाद.